मुंबईमध्ये संथगतीनं झालेल्या मतदानावरून ठाकरे विरुद्ध फडणवीस असं वाकयुद्धही बघायला मिळालं. मुंबईमध्ये संथगतीनं होणाऱ्या मतदानाची आधीच तक्रार करण्यात आलेली आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. तर उद्धव ठाकरेंचं नेहमीचंच रडगाणं असतं असं सुद्धा म्हणत त्यांनी ठाकरेंना टोला लगावलाय. आणि यानंतर ही दृश्य आपल्याला आहेत, ही थेट भिवंडीमधली दृश्य आहेत. तिथे मतदान केंद्रावरती मोठा गोंधळ झाल्याचं चित्र आहे. मोनिश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मोनिश, काय चित्र आहे? तुझ्यासोबत इथले उमेदवार पण दिसतायत. मोनिश, माझा आवाज पोहोचतोय? तिथे खूप गर्दी झालेली दिसतीये, गोंधळाचं वातावरण आहे, काय चित्र आहे?
Kapil Patil सुद्धा आपल्या सोबत आहेत. Kapil Patil यांना या ठिकाणी नागरिकांनी घेरलंय. कपिल पाटलांना आपण विचारू.
अरे चल ना जरा गडबड आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. ही गर्दी अनेक नागरिक कार्यकर्ते असतील किंवा या ठिकाणी असलेले अनेक पदाधिकारी असतील किंवा या ठिकाणी चलो चलो या अशा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण कपिल पाटलांकडून जाणून घेऊया का Kapil Patil या सर्व व्यवस्थेबद्दल काय सांगतात.
हो साहेब, हो चलो सुखी भाई चलो.
पाटील साहेब, काय सांगाल?
अरे इथे कुठे घेतो वेडा आहे का रे?
पाटील साहेब काय सांगाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केंद्रीय मंत्री Kapil Patil असतील, त्यांच्यासोबत अनेक समर्थक असतील. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जवळपास हजारोच्या गर्दीने हे एक्सक्लुझिव्ह दृश्य या ठिकाणी दिसून येत आहेत.
हो
Kapil Patil चले जाओ अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत.
मोनिश, हे तेच केंद्र आहे का जिथे काही वेळापूर्वी Kapil Patil संतापलेले होते?
या ठिकाणी अनेक भाजपचे आमदार असतील, शहराध्यक्ष असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या सर्वांना घेरण्यात आलेले आहे.
हे तेच केंद्र आहे?
जवळपास हजारोची नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा या ठिकाणी करत आहेत. नम्रता.
मोनिश, हे तेच केंद्र आहे का ज्या ठिकाणी Kapil Patil अगदी काही वेळापूर्वी संतापले होते जिथल्या गर्दीवरून?
नाही, हा दुसरा केंद्र आहे ईदगाह या परिसरात Kapil Patil या ठिकाणी आले होते, परंतु या ठिकाणी अनेक शेकडोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमा झाले आहेत. तुम्ही पाहू शकता या दृश्य, Kapil Patil यांना सर्व नागरिकांनी घेरलंय. यासोबत यांच्यामध्ये आमदार महेश चौगुले सुद्धा आहेत, शहराध्यक्ष हर्षल पाटील आहेत,
मोनिश, हे सगळे मतदानासाठी आलेले मतदार आहेत की इथले स्थानिक नागरिक आहेत? आणि Kapil Patil यांना त्यांनी घेराव का घातलाय? काय म्हणणं आहे इथल्या नागरिकांचं?
स्थानिक नागरिक आहेत. Kapil Patil या ठिकाणी फक्त आपला जो मतदान केंद्र आहे या मतदान केंद्रावर फक्त भेट देण्यासाठी आले होते, परंतु या ठिकाणी Kapil Patil यांचा ताफा आल्याने या ठिकाणी असलेल्या नागरिकांना समजतात Kapil Patil यांना या सर्व नागरिकांनी घेराव घातलाय. नम्रता,
कारण काय? हा घेराव घालण्यामागचं कारण काय आहे मोनिश?
Kapil Patil यांना विचारलं, परंतु Kapil Patil अजूनही या ठिकाणी दिसत नाही. परंतु पोलीस या ठिकाणी या संपूर्ण मॉबला हटवण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी Kapil Patil या ठिकाणाहून बाहेर जात आहेत. नम्रता,
इथल्या काही नागरिकांना विचारता येईल का, हे सगळे नागरिक आक्रमक का झाले आहेत, की Kapil Patil यांना ते घेराव का घालतायत?
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी Kapil Patil या ठिकाणी असलेल्या मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी आले होते, कारण की खंडूपाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदाराव्यतिरिक्त इतर नागरिक मोठ्या प्रमाणात होते. त्याच इतर केंद्रावर अशी परिस्थिती असू शकते असं बघत होते, परंतु Kapil Patil आल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. नम्रता,
इथल्या काही नागरिकांशी बोलता येईल का आपल्याला?
ही दृश्य फक्त आपण पुढारी न्यूजवर पाहत आहोत.
अरे वाजले तुतारी वाजले,
नागरिकांशी बोलू घेऊ आपण, नागरिक काय सांगतात.
अरे वाजून टाकले तुतारी. ये अभी Kapil Patil का इधर पे क्या काम है? तुतारी वाजून टाकले.
बाले मामा अब की बार
कपिल हारेगा.
बाल्या मामा जिंदाबाद,
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी
मैं क्या बोल रहा हूँ?
मोनीश, ज्या पद्धतीने इथे घोषणा येत आहेत ते सगळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत, ज्या पद्धतीने ते बाळ्यामामांच्या नावाने घोषणा देत आहेत.
नागरिक मोठ्या प्रमाणात उत्साही झाले आहेत. या अनेक नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाळ्यामामाचे समर्थक असल्याने हे नागरिक हे बाळ्यामामाच्या घोषणा देतात. या ठिकाणी पोलीस पाहू शकता, पोलीस संपूर्ण मॉब पांगवण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक अजूनही त्या ठिकाणी उभे आहेत. ते नागरिक बघा ज्याप्रमाणे घोषणा देत आहेत, जो उत्साह त्या नागरिकांमध्ये दिसून येतो. Kapil Patil फक्त या ठिकाणी या मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे ती फक्त पाहण्यासाठी आले होते, परंतु Kapil Patil यांचा ताफा आला असता या ठिकाणी हजारोचे नागरिक या ठिकाणी जमा झाले आहेत.
बर
नम्रता.
मोनीश, तू सोबत राहाच.